शहरामध्ये
Photo passport size पाठवा
नारायण तलाव आणि
पासपोर्ट साईज
हा, हॅलो, पाठवतो ना.
गेली अनेक वर्ष
पासपोर्ट साईज photo पाठवा पासपोर्ट साईज.
जी चिपळूणकरांची
हां हां हां,
पहिल्या
ते साईज मोठ्याच साईज आहे.
जी अपेक्षा होती, इच्छा होती किंवा जे स्वप्न होतं
ओके, हाय डेफिनेशन.
ते आपल्या सगळ्यांचं, समस्त चिपळूणकरांचं साकार होतं आहे. आपल्या सगळ्यांची महाराष्ट्राची अस्मिता, देशाची अस्मिता व छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता पालकमंत्री असतील, सर्व मान्यवर असतील, आजी माजी आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्व शिवप्रेमी नागरिक, सर्व धर्म पंथाचे, सर्व जातीची लोक, नागरिक
लाईट लावा.
Light light.
या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिक कार्यक्रमाचं अनावरण होणार आहे. आणि हे अनावरण होत असताना आज चिपळूण नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असल्यामुळे आम्ही माहिती घेतली असता तो एक शासकीय स्वरूपाचा कार्यक्रम होता असं जेव्हा आम्हाला कळलं आमच्या प्रमुख लोकांना, तेव्हा आम्ही प्रशासनाला विचारणा केली की अशा ह्या एवढ्या ऐतिहासिक क्षणाचं नियोजन कसं आहे, याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग असणार आहे की नाही, किंवा नागरिकांना ह्याच्यामध्ये जी नागरिकांची इच्छा अपेक्षा आहे, जी इतक्या वर्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होता येणार आहे की नाही विचारणा केली असता तसं काही नियोजन नव्हतं. म्हणून आमच्या सहकाऱ्यांना एक मी विचारलं की आपण आपण स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊन सर्व जाती, पक्ष, धर्म बाजूला ठेवून चिपळूण तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने एक भव्य दिव्य शोभायात्रा, चित्ररथ असेल, वेगवेगळ्या प्रकारची वाद्य असतील, घोडेस्वार असतील, शिवकालीन साहसी खेळ असतील, अशा प्रकारची त्या उद्घाटनापूर्वी एक शोभायात्रा समस्त चिपळूणकरांना घेऊन आपण त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जिथे अनावरण होणार, होणार आहे, तर असं ठरलं की चिपळूण नगरपालिकेच्या इथल्या शिवप्रतिमेला पुष्पहार घालून बरोबर चार वाजता ती शोभायात्रा निघेल. ती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्व समस्त चिपळूणकरांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आणि भागीदार होण्यासाठी या शोभायात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहूया असं मी आपल्या वतीने सगळ्यांना आवाहन करतोय. आणि हा ऐतिहासिक क्षण आपण सर्वांनी मिळून एकत्र, जरी प्रशासकीय कार्यक्रम वेगळा असला तरी याच्यामध्ये आपल्याला जो आनंद घ्यायचा आहे किंवा सहभाग घ्यायचा आहे, याचे भागीदारी व्हायचे आहेत किंवा साक्षीदार व्हायचं आहे, यासाठी ही आम्ही शोभायात्रेचं, भव्य शोभायात्रेचं आम्ही नियोजन करतोय. आम्ही मोठा हत्तीवरनं साखर वाटण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत आमचे, कारण हा सगळ्या समस्त चिपळूणकरांच्या अस्मितेचा विषय. आणि मला वाटतं दोन हजार सहाला याची सुरुवात झाली आणि आज ते होतंय, म्हणजे किती वर्ष झाली बघा याला. आणि मी खरोखर ह्या सगळ्या गोष्टीला कौतुक किंवा श्रेय देईन ते माजी पालकमंत्री रवींद्र वायकर. रवींद्र वायकरांनी जर पुरातत्व खात्यामधनं ही जर परमिशन आणली नसती त्यावेळेला, तर हा विषय कधीच अजूनपर्यंत झाला नसता. त्याच्यामुळेच अडला होता. निधी आणणं किंवा तो उभारणं हा विषय वेगळा असला तरीसुद्धा जे पुरातत्व खात्यामुळे, जे शासनाच्या धोरणामुळे नवीन पुतळ्याला परमिशन नव्हत्या, त्या महत्त्वाचा जो विषय आहे, त्या परवानगी आहे, ते रवींद्र वायकर यांनी केल्या. आणि त्या मान त्या व्यक्तीने एवढा मोठेपणा दाखवला की हा जो शिव प्रतिमेचा पुतळा आहे, ब्रांचा पुतळा आहे, अश्वारूढ पुतळा आहे, तो स्वखर्चाने आपल्या चिपळूणकरांना दिला आहे. म्हणून विशेष मराठा समाजाच्या वतीने आणि समस्त चिपळूणकरांच्या वतीने मी त्यांचं खास करून अभिनंदन करतो. ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि आत्ताचे पालकमंत्री यांनी सुद्धा नंतर त्याच्यामध्ये निधी देऊन आणखी कळस चढवलेला आहे. आणि त्यामुळे एक मध्यवर्ती ठिकाणी एक चांगलं महाराजांची अस्मिता आपल्यासमोर चिपळूण शहरामध्ये उभी राहते, याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे आणि त्याचं नियोजन आम्ही.